सुप्रभात सर्वांना. भाषण तसं काय आमची संस्कृती नाही, मात्र तरी पण तुम्ही सर्वांनी आग्रह केला म्हणून मी बोलतो. ॲक्च्युली मला संगीता वहिनींचा फोन आला होता की आमच्या शाळेला तुम्ही TV देऊ शकाल का, म्हणून मी सांगितलं आम्ही देऊ शकतो, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हा TV आम्ही चौघांनी देण्याच्या मागचं कारण एक होतं की मी एकटा सिंगल किंवा अतुल अण्णा किंवा डॉक्टर पण देऊ शकले असते, पण सर्व मुलांमध्ये आमचं जे मैत्रीचं पर्व आहे, गेलं जवळजवळ आमच्या जन्मापासून आम्ही चारही लोक सदैव एक आहोत. म्हणजे गावातल्या सर्वांना माहिती आहे की ही चार लोकं कायम एकत्र असतात. मी जरी माझ्या जॉबनिमित्त या गावापासून दूर असलो तरी पण जेव्हा जेव्हा मी येतो, म्हणजे मला सांगायला आनंद होईल की मी जेव्हा गादेगावात येतो तेव्हा माझ्या घरी मी कधीच जेवत नाही. एकतर डॉक्टरांच्या घरी जेवतो, नाहीतर अण्णाच्या घरी जेवतो, नाहीतर पाटलांच्या घरी जेवतो. म्हणजे एवढे आमचे संबंध खूप चांगले आहेत. हे मैत्री पर्व तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये पण निर्माण व्हावं हा याच्या मागचा उद्देश होता की जेणेकरून हे चौघांनी दिले म्हणजे हे चार मित्र, असेच ह्या मुलांमध्ये पण अनेक मुलांची मैत्री पुढे जाऊन त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये एकमेकांना मदत करून ते पुढे जातील, याच्यामागचा हा उद्देश होता. आणि तुमची डेफिनेटली ही शाळा, ज्या शाळेतून आम्ही चौघंही शिकलो, ज्या शाळेतून शिकल्यामुळेच आम्ही आमची प्रगती करू शकलो, ह्या शाळेनं आम्हाला खूप दिलं. ह्या शाळेनं आम्हाला TV देण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी मुख्याध्यापक सर, संगीता वहिनी मॅडम व तुमचा इतर सर्व स्टाफ तसेच गावातील इतर सर्व सदस्य यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. धन्यवाद.